जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब ऑप्शनवर क्लिक करा. त्याचबरोबर डेली नवीन व्हिडिओज आणि अपडेट पाहण्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा.
जम्मू काश्मीर ते पाकिस्तानी आतंकवादी केलेल्या हल्ल्यात देशाचे 42 जवान शहीद झाल्यानंतर देशभरात तीव्र संतापाच्या प्रतिक्रिया उमटल्या असून कराड शहर आज बंद ठेवून या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मूक मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. आपण पाहू शकता की पाकिस्तान विरुद्ध जोरदार घोषणाबाजीने सर्व कराड शहर परिसर असा दणाणून गेला आहे. जम्मू काश्मीर पुलवामा येथे पाकिस्तानी आतंकवाद्यांनी जो हल्ला केला, या हल्ल्यामध्ये जे 42 जवान शहीद झालेले आहेत, या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून आज कराड शहरात बंद पाळण्यात आलेला आहे. आपण हे दृश्य कराड वार्ताच्या माध्यमातून पाहू शकता की हा मेन रोडचा जो इलाका आहे तो नेहमीच गजबजलेला असतो. मात्र आज या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी व्यावसायिकांनी आपली जी दुकानं आहेत ते सध्या इकडे बंद केलेले आहेत.